नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, काल पहलगाम काश्मीर येथे जो एक भ्याड हल्ला झाला त्याचा मराठी दरबार या यूट्यूब चॅनलकडून पहिल्यांदा निषेध. अतिशय चीड येणारी, संताप येणारी ही घटना पहलगाम या काश्मीर या ठिकाणी घडली. अतिशय सुंदर आणि नयनरम्य असे वातावरण होतं आणि देशभरातून त्या ठिकाणी पर्यटक येत असतात. परंतु काल दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्यामध्ये आपल्या 28 भारतीय नागरिकांना जीव गमवावा लागला, ज्यांनी कुठली चूक केली नव्हती. तिथं जाणं ही चूक होती का? आपल्याच देशातील एखाद्या भागात जाणं आणि त्या ठिकाणी आपल्याच 28 नागरिकांना जीव गमवावा लागणं ही अत्यंत चीड आणणारी बाब आहे. धर्म विचारून जर अशा पद्धतीने लोकांना निवडून गोळ्या घालणे ही अत्यंत नीच दर्जाची प्रवृत्ती झाली आणि अशा प्रवृत्तीला आपला देश चिरडून टाकेल यात शंका नाही. ज्या नागरिकांना यामध्ये जीव गमवावा लागला त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि जे कोणी यामध्ये जखमी झाले आहेत ते सुद्धा लवकरात लवकर बरे व्हावेत हे यासाठी सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर बघा, अत्यंत भयंकर असा हा हल्ला होता. अनेकांनी आपलीच घरातील माणसं डोळ्यादेखत गोळ्या झाडलेले पाहिले. कोणाच्या नाकातून रक्त येते, कोणाच्या डोक्यातून रक्त येते, कोणाच्या छातीतून रक्त येते, कोणाच्या पोटातून रक्त येते. आपण टीव्हीवरती एक व्हिडिओ पाहिला असेल की आपले भारतीय सैन्य हा हल्ला झाल्यानंतर वाचवायला आले होते, परंतु तरी देखील लोक खूप घाबरलेली होती, आक्रोश करत होते आणि आपले भारतीय सैन्य त्यांना समजावून सांगत होते की आम्ही पाणी देत होते, आधार देत होते, कारण ते आपले होते. पुण्यातील 2 जणांना प्राण गमवावे लागले. यामध्ये बघा, इथे मुलगी एका व्हिडिओमध्ये सांगते, ते मुलगी सांगत होती की तिच्या काकांना तिच्या देखत डोळ्यात गोळी घातली. नंतर त्या मुली देखत तिच्या वडिलांवर सुद्धा निशाणा धरला. पण ज्या वेळेस वडिलांवर निशाणा धरला त्यावेळेस त्या मुलीची आई वडिलांना मारेल म्हणून आडवी आली, परंतु तरी देखील त्या क्रूर अशा दहशतवाद्यांनी त्या मुलीच्या वडिलांच्या पोटामध्ये गोळ्या झाडल्या. इतका क्रूर दहशतवाद असतो हे प्रत्यक्ष त्या मुलीने डोळ्यांनी पाहिले. कोणी म्हणत होतं आम्हालाही मारा, त्यावर दहशतवादी बोलत होते की मोदीजी को बताओ. अशा पद्धतीचा दहशतवाद याने संपूर्ण देश हादरला. पुण्यातील राष्ट्रवादीच्या रुपालीताई ठोंबरे देखील त्या ठिकाणी अडकल्या होत्या. ज्या वेळेस त्या पुण्यामध्ये पोहोचल्या तेव्हा त्यांनी ज्या पद्धतीने टाहो फोडला तो टाहो सांगत होता की ही घटना किती भयंकर होती. एक नवीन जोडपं लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते. लग्नाला 8 दिवसही झाले नव्हते, परंतु त्या निरागस नेव्हीमधील अधिकारी असलेल्या त्या मुलाला देखील मारण्यात आले. आपला नवरा यात मारला गेला, तो निश्चित पडला होता आणि ही नवविवाहित तरुणी त्याच्या शेजारी आक्रोश करत होती. आणि हे दृश्य ज्यावेळेस देशात पाहिलं गेलं त्यावेळेस सर्वांचं मन हेलावून गेलं. गुडघ्यावर बसून धर्म सांगायला लावले आणि धर्म सांगताच गोळ्या झाडल्या. विशेष बाब ही की तेथील काश्मीरी जनता यांनी देखील या हल्ल्याचा जाहीर निषेध केला. त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू वाहत होते. यामध्ये लेफ्टनंट विजय नरवाल यांच्या पत्नीने त्यांना हृदयस्पर्शी निरोप दिला. ही घटना अतिशय वेदनादायी होती. काश्मीरी जनता यासाठी रस्त्यावर उतरली. त्यांनी असं सांगितले की 3% लोक येथे येतात, आपण 75 लाख लोक या आपल्या पाहुण्यांना आपला जीव देऊ पण त्यांचं संरक्षण करू, असं ठणकावून तिथले लोक आज रस्त्यावर येऊन उतरत आहेत. काही स्थानिकांनी जखमींना खांद्यावर घेऊन गेले आणि त्यांचा जीव वाचवला. ज्यांनी कोणी हे केले असेल त्यांना ईश्वर माफ करणार नाही आणि इस्लाम कोणा निरपराध व्यक्तीला मारा असं सांगत नाही. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो असं तेथील स्थानिक सांगत होते. जगभरातून आम्ही भारतासोबत आहोत हे सर्व प्रमुखांनी सांगितले. भारत सरकारने तातडीने काही विशेष निर्णयसुद्धा घेतले. त्यामध्ये बघा, पाकिस्तानचे दिल्ली दूतावास कर्मचारी कपात केले. 48 तासात पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडावा असं सुद्धा जाहीर करण्यात आलं. सिंधू जल करार स्थगित केला. अटारी बॉर्डर बंद केली. पाकिस्तानी नागरिकांनी मंजूर केलेल्या भारतातील व्हिसासुद्धा रद्द करण्यात आला. संपूर्ण जग या हल्ल्याचा निषेध करत आहे. भारत आता सज्ज आहे. त्या 28 नागरिकांना न्याय नक्कीच दिला जाईल. शेवटी हा आपल्या देशावरील हल्ला आहे. आपलेच बांधव यामध्ये मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना साथ दिली पाहिजे. जो कठोरातली कठोर निर्णय असेल घेतील त्यासाठी सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. आता बघा, आपल्याला राजकारण करायचं नाही, पण त्यांनी राजकारण करायचं नाही, पण त्यांनी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी जो निर्णय घेतील त्याला आमचा पूर्ण जाहीर पाठिंबा आहे असं एक भारतीय म्हणून सांगितलं आणि ते योग्यच आहे. यामध्ये बघा, शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांचं संजय राऊत यांनी सुद्धा एक जाहीर भूमिका घेतली की नरेंद्रजी मोदी जो निर्णय घेतील त्याला आमचा जाहीर पाठिंबा आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील यांनी सुद्धा ताबडतोब काश्मीर गाठला आणि नागरिकांना परत आणण्याचं काम केलं. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील यांनी सुद्धा केंद्रीय मंत्र्यांशी संपर्क साधून जास्तीत जास्त विमानं देऊन आपल्या भारतीयांना इथं परत कसं आणता येईल, आपल्या महाराष्ट्रीयन नागरिकांना इथं कसं परत आणता येईल यासाठी प्रयत्न केलं. मंत्री गिरीशजी महाजन असतील यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन मदत केली. असे सर्वच राजकीय व्यक्तींनी काही ना काही मदत केलेली आहे आणि हीच आपली एकसंघता म्हणजेच या भारत मातेचं संरक्षण आहे. ज्यावेळेस राजकीय भांडण असतात, पण ज्यावेळी देशावर संकट येते त्यावेळी ही महाराष्ट्रभूमी त्यासाठी जीवाचं रान करते, हा इतिहास आहे आणि ही महाराष्ट्रभूमीची शिकवण आहे. असो, शेवटी दहशतवाद हा दहशतवाद असतो, याला आपला देश नक्कीच प्रत्युत्तर देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.